हे बघा, हे कुकर घेतलेलं आहे. हे आपण कोया नीट करून घेतलेलं आहे. यामध्ये हे सगळ्या कोया असं टाकून घ्यायच्या. हे बघा, ह्याच्यामध्ये असं पाणी टाकून घ्यायचं, भरपूर सारं टाकून घ्या, असं पूर्ण कोया बुजेपर्यंत. आणि चवीपुरतं मीठ टाका असं. हे बघा, असं कुकरचं ढक्कन लावून आपण याला चार शिट्ट्या उकडून घेऊया. हे बघा, हे असं ह्याला वाळू द्यायचं. खूप छान लागते ही कडक वाळल्यानंतर सुपारी. याला म्हणतात कोयची सुपारी. तुम्ही पण करून पहा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.